वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील प्रत्येक जागा, प्रत्येक खोली आणि तिचा कोपरा यांचे विशेष महत्त्व असते. स्वयंपाकघराचा विचार करता घरातील सर्वात महत्त्वाची आणि एका दृष्टीने बरकत आणणारी पवित्र जागा म्हणजे आपल्या घरातील किचन. पूर्वीच्या वेळी महिला स्नान केल्याशिवाय स्वयंपाकघरात जायच्या नाहीत, कारण ते त्यांच्यासाठी देवघराप्रमाणे पवित्र असायचे. मात्र काळानुरूप महिला विस्तृत विचाराच्या होत गेल्या आणि कामाच्या व्यापात देखील काही गोष्टी शास्त्राच्या पद्धतीने करणे सोडून दिले गेले. मात्र याचा फटका आपल्या कुटुंबाला बसतो हे अनेकांना समजत नाही. घरात जर तुम्ही रात्रीची खरकटी भांडी ठेवून झोपत असाल तर त्यामुळे निश्चित दुर्भाग्य येऊ लागते असे वास्तुशास्त्र सांगते. पाहूयात असे का होते, काय आहे खरे कारण आणि तेव्हा तुम्ही काय उपाय करायला पाहिजे. स्वयंपाकघर हे आपल्या घरातील पवित्र स्थान मानले जाते, कारण इथे देवी अन्नपूर्णाचा वास असतो. आपण किचनमध्ये अन्न शिजवतो, यामध्ये देवासाठी नैवेद्य असतो. शुभ कार्यावेळी गोडधोड पदार्थ बनवले जातात. गृहप्रवेशावेळी किचनमध्ये गॅसवर दूध उतू घालवले जाते. यामध्ये शुभ गोष्टी आपल्या स्वयंपाकघरात घडतात. तिथे जर अस्वच्छता असेल तर देवी अन्नपूर्णा रागावते असं म्हणतात. त्यामुळे आपले स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावे, खरकटी भांडी ठेवू नयेत. देवी लक्ष्मी रात्रीच्या वेळी आपल्या घरात येते आणि सर्व घरभर ती फिरते असे म्हणतात. यावेळी जर तुमच्या घरात दुर्गंधी असेल, अस्वच्छता असेल तर देवी तुमच्या घरात थांबत नाही, ती रागावून निघून जाते आणि देवी लक्ष्मी कोपते, म्हणजेच तुमच्या घरातून धनसंपत्ती, पैसा निघून जाणे होय. अशाने तुमच्यावर आर्थिक संकटे येऊ शकतात. त्यामुळे नेहमी रात्रीच्या वेळी भांडी धुवून स्वयंपाकघर स्वच्छ करून झोपावे. घरात जर खरकटी भांडी रात्रभर तुमच्या बेसिनमध्ये पडून असतील तर राहुकेतूची वाईट दृष्टी तुमच्या कुटुंबावर पडते असे म्हणतात. यामुळे राहुकेतू कोपतात आणि ते कुटुंबावर अशुभ परिणाम दर्शवतात. यामुळे कुटुंबातील लोक आजारी पडू शकतात. घरातील वातावरण बिघडू लागते. घरात शांती सुख टिकत नाही, यश मिळत नाही. त्यामुळे राहुकेतूचा अशुभ परिणाम टाळण्यासाठी रोज रात्री भांडी घासून ठेवण्याची सवय करा. घरात जर अस्वच्छता असेल तर घरातील वातावरण दूषित होऊन घरात नकारात्मक ऊर्जा येऊ लागते. यामुळे घरात प्रसन्नता टिकत नाही. प्रफुल्लित वातावरण असल्याने घरात तुमचे मन लागणार नाही. तसेच त्यामुळे घरात विनाकारण चिडचिड, भांडणे, मतभेद होऊ लागतात. घरातील सुखशांती यामुळे नाहीशी होते. त्यामुळे घरात सकारात्मक ठेवण्यासाठी नेहमीच सांगितले जाते, घर स्वच्छ ठेवावे, घरात धूप अगरबत्ती लावावी. घरात जर तुम्ही रात्रीच्या वेळी खरकटी भांडी किचनमध्ये ठेवून झोपत असाल तर त्याचा दुर्गंध घरभर पसरू लागतो. त्या भांड्यांवर किटाणू येतात, झुरळे फिरू लागतात. यामुळे आजार होण्याची शक्यता असते. कुटुंबातील सदस्य आजारी पडू शकतात. यामुळे घरात कधीही खरकटी भांडी जास्त वेळ ठेवू नयेत.